यांच्याबद्दल काल कोणतरी प्रदेशाध्यक्ष आहेत Ravindra Chavan म्हणून, ते त्यांच्यावर त्यांच्या आठवणी म्हणजे 100% पुसल्या, एवढं मोठं भाजप वाढला असं त्यांचं म्हणणं होतं. पण स्वर्गीय Vilasrao Deshmukh साहेबांचे असे हजारो लाखो जरी Ravindra Chavan पैदा झाले तरी Vilasrao Deshmukh साहेबांनी केलेलं कार्य आणि त्यांनी केलेले त्यांचं ज्या आठवणी आहेत ते कोणी पुसू शकत नाही. असे कितीतरी Ravindra Chavan येतील आणि त्या जे एक उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे Vilasrao Deshmukh साहेब पक्के काँग्रेसी आणि स्वर्गीय मुंडे साहेब इथले म्हणजे पक्के भाजपचे, पण त्यांनी राजकारणातली सभ्यता कधी सोडली नाही. त्यांनी म्हणजे <clears throat> त्यांची मैत्री म्हणजे जग जाहीर होती, महाराष्ट्रात काय बाहेर राज्याला सुद्धा माहिती होती, देशाला माहिती होती. त्यांनी <clears throat> स्वतःच्या मैत्रीमध्ये म्हणजे हे यांनी मुंडे साहेबसुद्धा वरतून विचार करत असतील की बाबा मी जो इथं भाजप पक्ष महाराष्ट्रात वाढवला, प्रस्थापित केला, आज म्हणजे कोणत्या पातळीला हे महाराष्ट्राचं राजकारण गेलेलं आहे, म्हणजे कोणत्या लेवलला जे स्वर्गीय आज ते आपल्या हयात नाहीत आपल्यामध्ये Vilasrao Deshmukh साहेब, त्यांच्याबद्दल त्यांनी अशी प्रतिक्रिया देणं म्हणजे ही भाजपला मस्ती आलेली आहे, त्यांच्या डोक्यात सत्ता डोक्यात घुसलेली आहे. त्यामुळे हे त्यांचे डोके आता बंद झाले आहे आणि आता याचे Ravindra Chavan सारखे अंधभक्त, मोदी भक्त आहे ना, आता घरी बसण्याची वेळ आलेली आहे.
काल लातूरमध्ये जे काही प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan आहेत यांनी स्वर्गीय Vilasrao देशमुखांबद्दल जे काही वक्तव्य केलं आहे त्याचं संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहेत. आपल्यासोबत काँग्रेसचे उमेदवार असलेले Sagar Nagare आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कालच्या या वक्तव्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे. काय सांगाल काल Vilasrao देशमुखांवर जी काही वक्तव्य केलं आहे त्यांनी?
आमच्या मराठवाड्याचे भूमिपुत्र स्वर्गीय Vilasrao Deshmukh साहेब यांच्याबद्दल काल कोणतरी प्रदेशाध्यक्ष आहेत Ravindra Chavan म्हणून, ते त्यांच्यावर त्यांच्या आठवणी म्हणजे 100% पुसल्या, एवढं मोठं भाजप वाढला असं त्यांचं म्हणणं होतं. पण स्वर्गीय Vilasrao Deshmukh साहेबांचे असे हजारो लाखो जरी Ravindra Chavan पैदा झाले तरी Vilasrao Deshmukh साहेबांनी केलेलं कार्य आणि त्यांनी केलेले त्यांचं ज्या आठवणी आहेत ते कोणी पुसू शकत नाही. असे कितीतरी Ravindra Chavan येतील आणि त्या जे एक उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे Vilasrao Deshmukh साहेब पक्के काँग्रेसी आणि स्वर्गीय मुंडे साहेब इथले म्हणजे पक्के भाजपचे, पण त्यांनी राजकारणातली सभ्यता कधी सोडली नाही. त्यांनी म्हणजे <clears throat> त्यांची मैत्री म्हणजे जग जाहीर होती, महाराष्ट्रात काय बाहेर राज्याला सुद्धा माहिती होती, देशाला माहिती होती. त्यांनी <clears throat> स्वतःच्या मैत्रीमध्ये म्हणजे हे यांनी मुंडे साहेबसुद्धा वरतून विचार करत असतील की बाबा मी जो इथं भाजप पक्ष महाराष्ट्रात वाढवला, प्रस्थापित केला, आज म्हणजे कोणत्या पातळीला हे महाराष्ट्राचं राजकारण गेलेलं आहे, म्हणजे कोणत्या लेवलला जे स्वर्गीय आज ते आपल्या हयात नाहीत आपल्यामध्ये Vilasrao Deshmukh साहेब, त्यांच्याबद्दल त्यांनी अशी प्रतिक्रिया देणं म्हणजे ही भाजपला मस्ती आलेली आहे, त्यांच्या डोक्यात सत्ता डोक्यात घुसलेली आहे. त्यामुळे हे त्यांचे डोके आता बंद झाले आहे आणि आता याचे Ravindra Chavan सारखे अंधभक्त, मोदी भक्त आहे ना, आता घरी बसण्याची वेळ आलेली आहे.
आता सध्या तुमचा प्रचार चालू आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कसं चालू आहे काँग्रेसचा प्रचार?
मी आता आमच्या प्रभाग 23मध्ये बऱ्यापैकी माझं सगळे door to door me visit मारले आहेत. सगळ्यात मी जाणवलं की इथं पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. म्हणजे इथं यांनी इतके आश्वासन दिले भाजपनी की आम्ही 2024मध्ये करू, मग जूनमध्ये करू, मग मार्चमध्ये करू, परत 25ला मार्चमध्ये करू, असे आश्वासन. मला सांगा, पाईपलाईनचं काम झालं, त्याच्या साठ्यासाठी पाण्याच्या टाक्या तर लागेल ना. यांच्याकडे पाण्याच्या टाकीचं यांनी सांगा, यांनी घोषणा केलेल्या 70-80 पाण्याच्या टाक्या, आज 20-25 टाक्यासुद्धा कंप्लीट झालेल्या नाही आहेत. यांनी पाणी जर सोडलं त्याचा साठा कुठं करणार? आणि कसं हे म्हणताय की आम्ही 100 दिवसात पाणी देऊ, 90 दिवसात पाणी देऊ. हे सगळं यांच्या आहे ना, जे वरपासून मोदीपासून तर इकडं देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळे फक्त पोपटबाजी करतात, घोषणाबाजी करू शकते, काम करू शकत नाही. त्यामुळं माझं प्रभाग 23च्या आणि आमच्या शहरातला छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेत जे काय आमचे उमेदवार आहेत आणि प्रभाग 23च्या माझ्या जनतेला, मायबाप जनतेला सांगणं आहे की तुम्ही युवकांना संधी द्या. हे जे आता म्हातारे लोक झालेत, म्हणजे यांचे वय म्हणजे कसं, फक्त हे आश्वासनं देऊ शकता पण हे काम करू शकत नाहीत. आपण युवकांना संधी द्या अशी माझी इच्छा आहे.
आता सध्या वॉर्डात निवडून आल्यानंतर काय पहिले प्राधान्य असेल?
सगळ्यात पहिले पाणी प्रश्न आणि रस्ता. बऱ्याच ठिकाणी जे आमच्या इथं म्हणजे जे काय भाजपचे इथं चारही ह्या वार्डात भाजपचे नगरसेवक होते, यांनी विकास तर केलाच नाही आहे. ज्यांच्या म्हणजे हे ठरवून विकास करतात, जिथं आपल्याला वोटिंग होती त्या गल्लीत विकास करणार, जिथं वोटिंग होत नाही तिथं हे साधे गट्टू का तिथं रस्त्यासुद्धा लवकर करत नाही. जेव्हा इलेक्शन येतं, विधानसभा येते, लोकसभा येते, तेव्हा ते त्या गल्लीतलं रस्ता करतात, एक एक काम करतात. आणि मला सांगा, आता तुम्ही इथं बघत असाल, यांनी रोड तर सिमेंट रोड केले, मग यांच्याकडं काही नियोजन नाही आहे का? आता पाईपलाईनसाठी केल्या रोड पुरत पूर्ण रस्त्यात पूर्ण रोड खोदला आहे, म्हणजे एकही असा रस्ता नाही, पाईपलाईन टाकली त्यांनी. परत आता रोडसाठी आता याला किती दिवस वाट बघावं लागेल आम्हाला माहीत नाही. कधी हा रस्ता, एक तर रस्ता होत नव्हता, केला तर तो असं नियोजन शून्य नियोजन केला, परत आता हे पाईपलाईनसाठी खोदलं, परत उद्या गॅस लाईन आली त्याच्यासाठी रस्ता खोदणार. म्हणजे यांनी सगळं नियोजन एकदाच करायला पाहिजे ना. उद्या आता अंडरलाईन इलेक्ट्रिकची लाईट जाणार आहे, केबल, त्यासाठी परत हा रस्ता करतील, परत खड्डे करतील. म्हणजे हे कॉन्ट्रॅक्टर यांचे लोक म्हणजे खड्डा करणारे हेच, परत रस्त्याचं काम करणारा यांचाच कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे लोकांची ही दिशाभूल करताय. मला सांगा, इथं दुसरा माझा मुद्दा, माझ्या महिला भगिनींना यांनी एक तर हे पैसे आमच्या भगिनींचेच देत आहे. हे लाडकी बहीणची योजना आणली, हे कोणचे पैसे? यांनी गॅस सिलेंडरच्या मार्फत हे पैसे घेत आहे. परत एकही अशी गोष्ट नाही की ती GST बाहेर आहे. GSTच्या सगळ्या गोष्टीतून GST tax करता, तेच माझ्या भगिनींचे पैसे घेऊन ते भगिनींना वापस 1,500 रुपये देता. यांनी घोषणा केली होती 2100 रुपये देऊ, काय झालं 2100 रुपयाचं? अजूनही 1,500 रुपयांनीच देत आहे. यांचं काय सण आला किंवा इलेक्शन आलं की यांचे पैसे लगेच जातात, तोपर्यंत महिन्याला देणार होते एक असं. जेव्हापासून लाडकी बहीण योजना चालू झाली आहे, कोणत्या महिन्यातून महिन्याला महिन्याला यांनी पैसे दिले, 3 महिन्याचे एकदा, 6 महिन्याचे एकदा, असे करून पैसे देत आहे. माझ्या भगिनीला म्हणणं आहे, तुम्ही पैसे घेता, तुमचा हक्कच आहे, अधिकार आहे, हा घेताय, याचा आम्हाला विरोध नाही.
पण हे पैसे तुमचेच आहे, पण त्याच्यासोबत सरकारला हे सांगा, राज्याचे गृहमंत्री आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, पण आमच्या भगिनींची सेफ्टीचं काय, त्यांच्या सुरक्षा कधी? कोणी येतं लहान मुलींवर, म्हणजे बालिका म्हणजे 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, काही कारवाई होत नाही. कॉलेजच्या मुलीला छेडछाड होती, त्याच्यावर काही कारवाई होत नाही. म्हणजे म्हातारे वयस्कर लोकांना छेडछाड आडवं करून त्यांच्यावर बलात्कार केले जाते. म्हणजे हे फडणवीस साहेब गुंडांचे रक्षक झालेले आहे. गुंड आता मला सांगा, पुण्याचे काही गुंड आहे इकडचे, ते त्यांना फ्री हँड, ते बाहेर देशात पळून जाते. म्हणजे सरकार करतं काय, गृह खातं करतं काय?
सध्या हा खूपच गंभीर प्रश्न आहे. निवडून आल्यानंतर आता सगळं तुम्ही बदलणार आहात.
हो.
त्यानंतर आता सध्या जनतेला काय आवाहन करणार आहे?
जनतेला आवाहन करणार आहे की नवीन युवकांना संधी द्या. जुन्या लोकांना तुम्ही 2-2 3-3 टर्मपासून निवडून देताय. आणि माझं प्रभाग 23च्या लोकांना विनंती आहे की आपल्या प्रभागात जो युवा चेहरा आहे त्याला मतदान करा. दुसरी गोष्ट, जो आपला स्थानिक आहे, जो तुम्ही फोन केल्यावर 5 मिनिटात तुमच्यासोबत हाजीर होऊ शकतो, अशा माणसाला तुम्ही मतदान. काही इथं उमेदवार बाहेरून आले आणि ते असं पैशात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी विसरलो की इथं आता जे काय सत्ताधारी आहे, एवढा पैशाचा महापूर आलेला आहे. तुम्ही पैसे यांचे पैसे नंतर तुम्हाला ह्या प्रभागातला अनुभव आहे, प्रभाग 23मध्ये तुम्ही पैशावर म्हणजे पैसे देऊन नंतर तुम्ही जर काम करायला सांगितलं त्यांना, रस्त्याचं काम आहे, लाईटचं काम आहे, तर ते डायरेक्ट म्हणतात तू पैसे घेतले ना रे, आता कोणचं काम आलं, असं काही उमेदवार बोललेले आहेत. त्यामुळे तुम्ही पैसे घ्यायच्या अगोदर एकदा विचार करा, तुम्हाला विकास पाहिजे का पैसे पाहिजे. पैसे तुम्हाला हे 2 दिवसापुरते पुरतील, नंतर विकासासाठी 5 वर्ष तुम्हाला त्यांचे बोलणे किंवा ते तुम्हाला रिस्पॉन्स देणार नाही. त्यामुळे तुम्ही विनंती आहे की काळजी घ्या, काळजी घ्या आणि जो इमानदार, जो काम करणारा माणूस आहे, जो स्थानिक माणूस आहे, त्याला तुम्ही तुमचं मतरूपी आशीर्वाद द्यावे.
निश्चितच आपण बघतोय खरं तर काँग्रेसचे जे काही Sagar Nagare आहेत त्यांनी त्यांचे विचार मांडले की असे अनेक Ravindra Chavan आले तरी स्वर्गीय विलासराव देशमुखांचं नाव मिटू शकत नाहीत. जनतेने आता ह्या भाजपच्या जनते जे काही विकास आहे तो विकास बघितलेला आहे. निश्चितच तरुणांना.